छत्रपति शिवाजी महाराज ज्यांचं नाव घेतल्यावर अभिमानाने छाती फुलते आणि मरणाच्या दारात उभे असलेल्यांनाही बारा हत्तींचं बळ संचारतं, अशा छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊच्या पोटी एक शूरवीर तेजप्रतापी बाळ जन्माला आलं. शिवाई देवीच्या नावावरून त्यांचं नाव शिवाजी ठेवलं गेलं. आईचे वात्सल्य, वडिलांचे चातुर्य व धाडस यांच्या संस्कारातून शिवाजी नावाचा योद्धा जगास दिला. स्वराज्य स्थापनेची संकल्पना त्यांच्या रक्तात रुजवली. मग राजा आयुष्यभर स्वराज्याची पताका राजांनी फडकावत ठेवली. हाय, हॅलो, नमस्कार. मी Jyoti, Jyoti lifestyle या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये मी जसं तुम्हाला सांगितलं होतं, रिद्धी सिद्धीच्या शाळेमध्ये जे गॅदरिंग होतं तिथंच त्यांनी शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांचं प्रदर्शन ठेवलेलं आहे आणि खूप छान त्यांनी किल्ल्यांचं फोटोशूट वगैरे केलेलं आहे आणि शिवकालीन सर्व साहित्य, तलवारी वगैरे जे काही त्यांनी लढ्यांसाठी जे काही साहित्य वापरलेलं आहे ते पूर्ण प्रदर्शनासाठी ठेवलेलं आहे. तर असा हा नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन मी तुमच्या समोर आलेले आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. कारण या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास तर आपण सगळ्यांनीच वाचलेला आहे, तसंच मी पण वाचलेलाच होता. एवढ्या दिवस पुस्तकांमध्येच या गोष्टी सगळं बघितलेल्या होत्या, पण आज समोरासमोर या गोष्टी बघताना एवढा मला आनंद झालेला आहे. आणि सर्वच मुलांसाठी, सर्व छोट्या मोठ्या पालकांसाठी सगळ्यांना बघायला हे प्रदर्शन खूप छान होतं. गड किल्ल्यांचं छायाचित्र प्रदर्शन खूप छान फोटोशूट केलेलं आहे, खूप मेहनत घेतलेली आहे या लोकांनी याच्यासाठी. तर तुम्हाला ते पुढे बघायला भेटेलच, त्याच्यामुळे शेवटपर्यंत तुम्ही कंटिन्यू करा. इथे बघू शकता तुम्ही शाळेतल्या मुलांचीही या शिक्षकांनी खूप छान अशी तयारी करून घेतलेली आहे. तलवार कशी चालवायची, ढाल वगैरे कशी धरायची, बऱ्याच गोष्टी या मुलांनी त्या दिवशी करून दाखवलेल्या आहेत आणि ते बघण्यासाठी समोरासमोर खूप छान वाटत होतं. डोळ्याचे पारणे फेडणारा प्रसंग होता हा आणि मुलांना दाखवताना पण खूप छान वाटत होतं. त्याच वेळेस शिवा शिवाजी महाराजांचा इतिहास पण आम्ही मुलांना समजावून सांगितला.
इथे सर्वच मुलांनी खूप छान तलवारबाजी वगैरे बऱ्याच गोष्टी आम्हाला दाखवल्या. चला पुढे आता प्रदर्शन बघायला आपण सुरुवात करूया. चला इथे प्रदर्शनाला सुरुवात झालेली आहे. इथे आपण साहित्यापासून सुरू केलेलं आहे आणि त्याच्यानंतर पुढं त्यांनी जे गड किल्ल्यांचं फोटोशूट केलेलं आहे खूप सुंदर असं, ते पण मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे. आणि इथं हे शिवाजी महाराजांच्या काळातील सर्व साहित्य तुम्ही बघू शकता. खूप छान आहेत त्या वस्तू. त्यांनी सगळ्या वस्तू एकत्र करून इथं प्रदर्शनासाठी ठेवलेल्या आहेत. इथं बघू शकता तुम्ही ढाल, तलवार, बऱ्याच गोष्टी आहेत आणि ते बघण्यासाठी खूप सुंदर असं वाटत होतं, कारण एवढ्या दिवस या गोष्टी पुस्तकांमध्येच बघितलेल्या होत्या, चित्रांमध्ये पाहिलेल्या होत्या, पण समोरासमोर बघताना तो आनंद वेगळाच होता. बघू शकता इथे तुम्ही सुलतानशाही, मुघल या क्रूर सत्तेला गाडून टाकून स्वराज्याचे तोरण शिवाजी महाराजांनी उभारले. अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची फजिती, आग्र्याहून सुटका असे एक ना अनेक प्रसंग आहेत ज्यातून शिवाजी राजांनी यशाची पताका कायम ठेवली. बघा ना, शिवाजी या नावामध्येच प्रचंड शक्ती आहे. शिवाजी, शी शी म्हणजे शिव महादेव, वा वा म्हणजे वाघ आणि जी जी म्हणजे जीवनभर. जीवनभर वाघासारखे जगणारे शिवाजी महाराज हे पाचशे वर्षानंतरही जनतेच्या मनामध्ये कायम आहेत. यातच सर्व काही आहे. आपले राजे हे किती मोठे होते ते त्यांच्याबद्दल आपण एक पाच दहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये बोलू शकत नाही, एवढी त्यांची कीर्ती महान आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता हे सर्व शिवकालीन साहित्य बघूनच खूप प्रसन्न असं वाटतं की किती त्या काळामध्ये तर हे किती कसं वाटत असेल ते. खूप छान अनुभव होता हा प्रदर्शनाचा, प्रचंड आवडलं मला तर हे. आणि मुलांना दाखवण्यासाठी पण भेटल्या या गोष्टी, त्याच्यामुळे पण खूप छान वाटलं. प्रत्येक गोष्ट मी तर हात लावून बघितलेली आहे, कारण मी पण पहिल्यांदाच बघत होते या गोष्टी आणि मुलांनाही दाखवलेल्या आहेत.
खूप मला पण खूप छान हे प्रदर्शन आवडलेलं आहे. आणि इथून पुढे त्यांचं हे गड किल्ल्यांचं फोटोशूट हे तुमच्यासोबत शेअर करत आहे. इथे तुम्ही बघू शकता, कारण किल्ले पण भरपूर होते, त्याच्यामुळे असं एक एक किल्ल्यांचा फोटो हे पण व्हिडिओमध्ये शक्य नव्हतं, कारण व्हिडिओ पण तसा खूप मोठा झाला असता. त्याच्यामुळे हे असं आम्ही पण असा व्हिडिओ काढलेला आहे. आणि त्यांनी पूर्ण ते जे फोटोशूट केलेलं होतं ते पूर्ण हॉलमध्ये तिथं असं लावलेलं होतं. इथे तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर सुंदर किल्ले आहेत सगळे. खूप छान त्यांचं बांधकाम वगैरे बऱ्याच गोष्टी याच्यातून आपल्याला शिकण्यासारख्या आहेत. आणि खूप छान सगळे वेगवेगळे प्रकारचे किल्ले आहेत इथं. आणि यासाठी पण यांनी खूप मेहनत घेतलेली आहे, प्रत्येक किल्ल्यांचं सगळ्यांचं फोटोशूट करून हे सगळं एकत्र प्रोग्राम ऑर्गनाइज करणे. इथं बघू शकता तुम्ही, मी पण इथे सगळ्या वस्तू बघत आहे. आणि तिथं खूप छान असं माहिती पण त्यांनी दिली. प्रत्येक जण तिथं माहिती देण्यासाठी थांबलेलं होतं. ज्या गोष्टी आपल्याला समजत नाही, ज्या गोष्टींचे नाव वगैरे आपल्याला माहिती नाहीत, ते सांगण्यासाठी पण बरेच जण थांबलेले होते. आणि इथं हे बघू शकता तुम्ही, ढाल, तलवार. छत्रपती शिवाजी महाराजांविषयी बोलण्यासाठी शब्द अपुरे पडतील असा आहे, असा हा एक महान योद्धा आपल्या महाराष्ट्राला भेटलेला आहे. शिवशंभो ट्रेकिंग ग्रुप जो आहे त्यांचे पण खूप आभार की त्यांनी आम्हाला या गोष्टी त्यांच्यामुळे आम्हाला हा अनुभव भेटलेला आहे. कारण शक्य तर नाहीये प्रत्येक किल्ल्यावरती जाऊन बघणं, पण याच्यातून आम्हाला आणखी शिवाजी महाराजांचा इतिहास परत एकदा समजावून सांगितल्याबद्दल त्यांचे मी खूप आभार मानते. आणि मुलांनाही आम्हाला बऱ्याच गोष्टी याच्यातून दाखवता आल्या. आणि इथे तुम्ही बघू शकता प्रदर्शनामध्ये त्यांनी खूप छान गोष्टी सगळ्या ऑर्गनाइज केलेल्या होत्या. प्रत्येकाला समजल असे, लहान मुलांना पण पटकन लक्षात येतील अशा गोष्टी त्यांनी पूर्ण सगळ्या ऑर्गनाइज करून ठेवलेल्या होत्या. आणि त्याच्यामुळेच हा व्हिडिओ मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासोबत येणार आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही तर भरपूर फोटोशूट वगैरे केलं, मुलांसोबत फोटो वगैरे काढलेले आहेत बरेच. आणि बराच वेळ आम्ही तिथं थांबून मुलांना शिवाजी महाराजांच्या इतिहासा इतिहासाबद्दल बऱ्याच गोष्टी बोलत होतो. आणि तिथं त्यांनी तुम्हाला काय वाटतंय म्हणून पालकांना एक रजिस्टर पण ठेवलेलं होतं आपला फीडबॅक लिहिण्यासाठी की या प्रदर्शनावरून आपल्याला काय काय वाटलं, काय आपल्याला अनुभव आला, या गोष्टी तिथं लिहिण्यासाठी. तिथं पण आम्ही थोडं चार पाच लाईन लिहिल्या त्यांच्यासाठी, कारण त्यांनी खूपच छान असं ऑर्गनाईज केलेलं होतं. मुलं आणि पालक दोघांनाही बऱ्याच गोष्टी शिकायला भेटल्या. प्रत्येकांचं कार्य वगैरे इथं जे बॅनर लावलेले आहेत ते प्रत्येकांनी आपल्या राष्ट्रासाठी काय काय केलेले आहेत, कुठल्या कुठल्या गोष्टी त्यांच्या हातून महत्वाच्या आहेत, म्हणजे त्यांचं योगदान काय राहिलेलं आहे ते या पूर्ण गोष्टींची माहिती इथे त्यांनी दिलेली होती. आणि त्यांचे फोटो या पण गोष्टी सांगताना मुलांना समजावून खूप छान वाटलं. आणि असं त्यांनी हे प्रदर्शन ठेवलेलं होतं. तुम्हाला पण आवडलं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या देशामध्ये असे महान असे बरेच व्यक्ती होऊन गेलेले आहेत, त्यांनी या राष्ट्रासाठी, या देशासाठी, या महाराष्ट्रासाठी बरंच योगदान दिलेलं आहे. आणि त्यांच्या योगदानाचे प्रत्येकाला माहिती व्हावी या उद्देशाने यांनी या प्रदर्शनामध्ये खूप सारी माहिती एकत्र करून इथं असं प्रदर्शन भरवलेलं आहे. खूप छान अनुभव आला मला तर. त्याच्यानंतर आम्ही इथे खूप छान असं फोटोशूट वगैरे केलं. सुरुवातीला एकदम जास्त गर्दी होती, कारण बरेच विद्यार्थी, पालक वगैरे बघण्यासाठी आलेले होते. आणि आम्ही नंतर पूर्ण गर्दी कमी झाल्यानंतर मग बघायला गेलो, व्यवस्थित असं बघता येईल म्हणून. आणि इथं असं छान असा व्हिडिओ घेतला, पण व्हिडिओ तुमच्यासोबत पोस्ट करण्यासाठी मला थोडासा लेट झाला, त्याच्याबद्दल सॉरी. आणि इथं बघू शकता तुम्ही विद्यार्थी पण, विद्यार्थ्यांची पण खूप गर्दी आहे सगळ्या वस्तू बघण्यासाठी. आणि तिथं माहिती देणारे, समजावून सांगणारे पण बर बरेच मुलं होते. ते सगळं व्यवस्थित असे सांगत होते, दाखवत होते गोष्टी, ज्या गोष्टींबद्दल काय माहिती नाही अशा गोष्टींबद्दल बरेच समजावून सांगत होते. नंतर हे फोटोशूट जे केलेलं होतं गड किल्ल्यांचं ते पण तिथं पण माहिती देण्यासाठी एक एक सर थांबलेले होते, ते बरेच माहिती देत होते. आणि इथं आम्ही छान असं फोटो वगैरे काढले. नंतर रिद्धी सिद्धीच्या मॅडम वगैरे त्यांच्यासोबतही छान असे फोटो ते काढले आणि खूप छान असा अनुभव आला. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि असेच नवनवीन विषय आणि नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासोबत येणार आहे. तर असंच आपल्या मराठी ताईला पुढे जाण्यासाठी सपोर्ट करा.